एक प्रयत्न मी सातत्याने केला की कुठलीही राजकीय भूमिका घेत असताना किंवा सभागृहामध्ये कुठली भूमिका मांडत असताना तिच्यामध्ये प्रामाणिकपणे जी सत्याची बाजू असेल त्या बाजूनी उभं राहण्याचा प्रयत्न हा सातत्याने मागच्या एक वर्षामध्ये मी केला. नंतर खासदार राहुल गांधींनी ज्यावेळेस पक्षांतर्गत लोकशाही आणली त्या सगळ्या निवडणुका युवक काँग्रेसच्या मी लढवल्या. 2018ला मला युवक काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून राज्याचं काम करण्याची संधी मिळाली आणि या सगळ्या 20-25 वर्षाच्या कालखंडामध्ये मी एक सातत्याने एक गोष्ट मांडण्याचा प्रयत्न केला की जी जी संधी आपल्याला पद मिळालेले आहे, राजकारणामध्ये जी काय संधी मिळालेली आहे त्याचं उत्तरदायित्व म्हणून आपल्याला ज्यांनी संधी दिली त्यांना कायम जाऊन आपण आपली माहिती दिली पाहिजे की या संधीमध्ये मी नेमकं काम काय करतोय. आणि त्याच उत्तरदायित्वातून मी या एक वर्षाच्या कालखंडामध्ये 100 दिवस पूर्ण झाले तेव्हाही मी टेक्नॉलॉजीचा वापर करून एक सर्वे केला आणि लोकांपर्यंत मी सर्वेच्या माध्यमातून गेलो. 200 दिवस झाले तेव्हाही एक सर्वे केला, कोणाच्या काय सूचना आहे त्या मांडल्या. 365 दिवस आता झाले तेव्हाही मी सर्वे केला. आणि लोकशाहीमध्ये अकाउंटेबिलिटी असली पाहिजे हा जो मुद्दा कायम आपण चर्चेमध्ये फक्त घेतो त्या मुद्द्याला काहीतरी साजेसं असं काम करण्याचा प्रयत्न मी केला. हा जो 21व्या शतकातला जो युवक आहे या युवकाला नेमकं काय अभिप्रेत आहे आणि जेव्हा आपण भारत महासत्ता होणार अशा जेव्हा चर्चा करतो तर एक काळ असा होता की महासत्ता बनण्याचे जे क्रायटेरिया असायचा तो साधारणतः अणुबॉम्ब ज्यांच्याकडे आहे किंवा मिलिटरी पॉवर ज्यांची ताकद मोठी आहे किंवा ज्यांच्याकडे खूप मोठ्या पद्धतीने राजकीय आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये प्रभाव पाडण्याची ताकद आहे असे लोक साधारणतः राजकीय म्हणजे महासत्ता बनायची. आणि म्हणून अमेरिका, रशिया, जपान अशा लोकांना आपण महासत्ता बनत होतो. आता महासत्ता होण्याचं दुसरे जे क्रायटेरिया येत चाललेलं आहे दिवसेंदिवस त्याच्यामध्ये आर्थिक ताकद हा देखील एक फार मोठं महासत्तेचं एक द्योतक तयार झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या देशामध्ये सगळ्यात जर आपल्यासाठी कोणतं बलस्थानं आपले असतील म्हणजे जशी लोकसंख्या ही आपल्यासाठी अडचणीची आहे तशीच ती आपल्यासाठी बलस्थान पण आहे. भारताची जी आंतरराष्ट्रीय पातळीवर ताकद वाढते आहे त्याचे दोन प्रमुख कारणं आहेत. एक म्हणजे भारत स्वतः इतकं मोठं मार्केट आहे की भारताला कोणीच आता नजरअंदाज करू शकत नाही, इतकं मोठं मार्केट आहे. म्हणजे मार्क झुकरबर्ग जर आपल्या पंतप्रधानांकडे येत असेल आणि चहा पित असेल तर तो केवळ पंतप्रधानांकडे बसत नसतो, तर तो या भारताच्या मार्केटकडे बसत असतो आणि भारत त्याच्यासाठी हे अमेरिकेपेक्षाही मोठं मार्केट आहे. म्हणजे फेसबुकची संख्या जर पाहिली तर ती जगामध्ये एक नंबर Facebook युजर जे आहे ते भारतात आहेत, त्याच्यामुळं त्याच्या दृष्टीने ते मोठं मार्केट असतं. आणि दुसरा अंग याचा असा आहे, भारत ज्या पद्धतीने आंतरराष्ट्रीय पातळीवर वाढतोय त्याचा दुसरा अंग असा आहे की भारतीय देखील आता त्या त्या अर्थव्यवस्थेमध्ये तिथे जाऊन स्थायिक होऊन नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने जे काम करतायत ते त्या त्या देशामध्ये आता वोट बँक होत चाललेले आहेत. आणि म्हणून कॅनडामध्ये आपण पाहिलं असेल की भारतीय मंत्री झालेले आहेत, इंग्लंडमध्ये तुम्ही पाहिलं असेल UKमध्ये भारतीय पंतप्रधान झालेले आहे, अनेक मंत्री आहेत आणि अनेक देशांमध्ये भारतात, महाराष्ट्र देशा राज्य आंतरराष्ट्रीय पातळीवर आपण पाहतो की भारतीय आता राजकारणामध्ये मोठ्या मोठ्या पदांकडे चाललेले आहेत. त्याचं कारण आहे की तिथं ती एक वोट बँक होत चाललेली आहे. आणि म्हणून या दोन गोष्टीमुळं म्हणजे भारत डोमेस्टिक मार्केट म्हणून असलेला भारताचा प्रभाव आणि आंतरराष्ट्रीय देशांमध्ये देखील भारतीयांचा असलेला वाढत चाललेला प्रभाव याच्यामुळं भारत महासत्ता होण्याच्या दृष्टीने आता पुढे पुढे जातोय अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून हे सगळं होत असताना इथला जो युवक आहे त्याला देखील या महासत्तेचे जे परिणाम आहेत त्याच्यासाठी मला असं वाटतं की तयार होणं गरजेचं आहे. आज आपल्याकडं शिक्षणाची मोठी क्रांती झालेली आहे. पूर्वीचा काळ, आता इथं सगळे ज्येष्ठ मंडळी बसलेले आहेत, महाराष्ट्रामधून आपल्या मुलांना उच्च शिक्षणासाठी कर्नाटकला जावं लागायचं, परंतु चौथी पास असलेल्या वसंतदादा पाटलांनी एक क्रांती केली आणि 1983 साली त्यांनी महाराष्ट्रामध्ये शिक्षणाच्या क्रांतीच्या माध्यमातून खाजगी इंजिनिअरिंग कॉलेजेस, मेडिकल कॉलेजेसला परवानगी द्यायला सुरुवात केली. आणि आज आपण पाहतो की या खाजगी मेडिकल कॉलेजेस आणि इंजिनिअरिंग कॉलेजेसमधून जे ग्रॅज्युएट्स बाहेर पडतायत, मग ते इंजिनियर असतील, डॉक्टर असतील, वकील असतील, अन्य ग्रॅज्युएट्स असतील, हे इतक्या मोठ्या प्रमाणावर आहे की आज आपल्या महाराष्ट्रात जवळजवळ घरटी एक माणूस ग्रॅज्युएट आहे आणि तो चांगल्या पद्धतीचा ग्रॅज्युएट झालेला आहे. म्हणजे इंजिनियर, वकील, डॉक्टर, नर्स अशा मोठ्या फार्मसी, MBA हे झालेलं आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या लोकांसाठी मला असं वाटतं की आता इथं व्यवस्था निर्माण होणं, कारण शिक्षणाची तर प्रगती फार चांगली झाली आहे, परंतु त्या प्रमाणामध्ये अजून नोकऱ्या उपलब्ध होताना दिसत नाही आहेत. आणि म्हणून तोही देखील प्रमाण वाढवण्याच्या दृष्टीने काय केलं पाहिजे, त्याच्यासाठी कोणत्या कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे, ह्या एक वर्षामध्ये तो देखील प्रयत्न मी माझ्या विधान परिषदेच्या सदस्यत्वाच्या काळामध्ये केला, ज्याच्यामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये औद्योगिक प्रगती कशी होईल, उत्तर महाराष्ट्र अजून प्रगत असा कसा होईल. आज आपण पाहतो की विकासाचा जो असमतोल महाराष्ट्रामध्ये तयार झालेला आहे, म्हणजे एका बाजूला मुंबई जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न 2.5 लाखाच्या घरात गेलेलं आहे, तर तेच गडचिरोली जिल्ह्याचं 9,000च्या घरात आहे, आमच्या नंदुरबार जिल्ह्याचं 12,000च्या घरात आहे.
तर इतकं जर असमतोल जर विकासाचा असेल तर मला असं वाटतं की हा जो ओघ पुण्या मुंबईकडे येण्याचा तरुणांचा आहे तो बंद होऊ शकत नाही आणि म्हणून तो जर बंद करायचा असेल तर त्यांना आहे तिथंच रोजगाराच्या संधी आणि त्याचबरोबर व्यवसाय नोकरीच्या संधी उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये युवक कल्याण नावाचा स्वतंत्र विभाग नाही आहे. आपला जे युवक कल्याण विभाग आहे ते क्रीडा विभागाला अटॅच आहे आणि म्हणून जो क्रीडा अधिकारी असतो तोच युवक कल्याणच्या योजना राबवण्याचं काम करतो. तर मी युवकांसाठी एक व्यासपीठ इनोव्हेशन नावाचं सगळ्या उत्तर महाराष्ट्रात तयार केलं, ज्याला youth information and innovation centre आम्ही नाव दिलं, ज्याच्यामध्ये 4E education, employment, entrepreneurship आणि इसेन्शियल फॉर लाईव्हलीहूड असे 4 ईवर आम्ही फोकस करून युवकांसाठी आम्ही काम तिथं चालू केलं. एज्युकेशनमधल्या सगळ्या गोष्टी, स्कॉलरशिप कशा मिळवायच्या, ॲडमिशन कशा मिळवायच्या ह्याची माहिती द्यायला सुरुवात केली. एम्प्लॉयमेंटमध्ये कशा सरकारी नोकऱ्या, खाजगी नोकऱ्या मिळू शकतात त्याचं सांगितलं. आंतरप्रिनरशिपमध्ये व्यवसाय कसा सुरू करायचा त्यासाठी केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या काय योजना आहेत किंवा प्रायव्हेट फंडिंग कसं उभं राहू शकतं ते सांगितलं. आणि इसेन्शियल फॉर लाईव्हलीहूडमध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी चालू केल्या, त्या म्हणजे एक म्हणजे राजकीय साक्षरता आणि दुसरं म्हणजे आर्थिक साक्षरता. कारण मला परत परत तेच वाटतं की ही जी देशाची आजची परिस्थिती निर्माण झाली आहे, ज्याला आपण लोकशाही धोक्यात आली असं आपण म्हणतो, या सगळ्या परिस्थितीमध्ये राजकीय साक्षरताची कमतरता हे प्रमुख कारण आहे असं माझं ठाम मत आहे. मी कायम जातो आझाद मैदानावर आणि आझाद मैदानावर गेल्यानंतर काही काही तर आंदोलनं अशी आहेत की ते वर्षानुवर्ष चालू आहेत आणि खरंच त्यांचं कोणी ऐकतंय का किंवा त्यांना तिथं बोलवतायत का किंवा शासनाचा प्रतिनिधी येतोय का आणि बघतोय का, हा सुद्धा माझ्यासमोर फार मोठा प्रश्न आहे. म्हणून मी एखाद्या आंदोलनाला भेट जरी द्यायला गेलो तरी मला सगळे लोक तिथं घेऊन फिरतात की आमच्याकडं पण या, आमच्याकडं पण या. आणि आम्ही प्रयत्न करतो की जे प्रश्न सभागृहात मांडता येतील ते प्रश्न मांडण्याचा प्रयत्न आपण सातत्याने करतो. मग अंगणवाड्यांचा प्रश्न, सेविकांचा प्रश्न असेल, पण त्यांचे खरे प्रश्न काय आहेत याच्याकडं ज्या खोलात जाऊन जे शासनाने काम करायला पाहिजे ते दुर्दैवाने होताना दिसत नाही. अंगणवाडी सेविका तर म्हणजे सहज उदाहरण म्हणून मी सांगतोय तुम्हाला, पण आजच्या शैक्षणिक व्यवस्थेत आणि नवीन जी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 जे आलं त्यात सगळ्यात महत्त्वाची भूमिका जर असेल तर प्राध्यापकांपेक्षाही मोठी भूमिका अंगणवाडी सेविकांची आहे. कारण त्यांना ते 3 वर्ष ते 7 वर्षाच्या मुलांना शिक्षण द्यायचं आहे, परंतु दुर्दैवाने त्यांचेच प्रश्न आपण हाताळताना कुठंतरी कमी पडतो आहे. अशीच परिस्थिती अनेक प्रश्नांच्या बाबतीत आहे. तर जेव्हा जेव्हा मी तिथं गेलो तेव्हा जे जे लोकांनी प्रश्न माझ्याकडे मांडले ते ते पुढं घेऊन जाण्याचा आणि पाठपुरावा करण्याचा मी सातत्याने प्रयत्न केलेला आहे. करून शिक्षण विभागामध्ये मला अपेक्षित होतं की मी अजून चांगलं काम करू शकेल, कारण दुर्दैवाने सांगायला पाहिजे की महाराष्ट्रातले जे अँटी करप्शनचे जर डिपार्टमेंटची जर यादी काढली तर दुर्दैवाने त्याच्यामध्ये शिक्षण विभागाचा नंबर वर लागतो. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आज महाराष्ट्राची आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की त्या विभागामध्ये अजून सुसूत्रता आणणे हे गरजेचं आहे आणि ते काम येणाऱ्या काळामध्ये मला करायचं आहे. सरकार कुठलंही असलं तरी, कारण आम्ही 14 ते 19 पण पाहिलं, 19 नंतरचंही 3 पक्षाचं पाहिलं, आताही परत 3 पक्षाचं पाहिलं, तर एकंदरीतच ज्या राजकीय महत्त्वाकांक्षा सगळ्यांच्या वाढत चाललेल्या आहेत आणि प्रश्न वेगवेगळे होत चाललेले आहेत, म्हणजे धोरणात्मक आणि मोठे मोठे विषयांच्या ऐवजी वेगळेच इंटरेस्ट प्रत्येकाचे तयार होत चाललेले आहे राजकारणात, आणि ते फक्त महाराष्ट्रात होत आहेत असंही मानण्याचं काही कारण नाही. ते एकंदरीतच देशामध्ये अनेक राज्यांमध्ये आपण पाहिलं तर तशीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळं ते पक्षाचे सरकार कसं तरी चालवण्याचं काम ते करतात असं माझं मत आहे. प्रश्न तुमचा बरोबर आहे की हे बघून तरुण कसे येतील, परंतु मला असं वाटतं की हे बघूनच तरुणांनी आलं पाहिजे असं माझं मत आहे. कारण हे बदलायचं असेल तर कोणी बदलायचं हा पण एक प्रश्न आहे ना. नाही, मला असं वाटतं की काही काही युवक असे आहेत की त्यांना राजकारणामध्ये येण्याची इच्छा आहे आणि जसं मगाशी यांनी सांगितलं त्या पद्धतीने आत्ताची परिस्थिती पाहून ते येतील का असा प्रश्न आपल्या मनात येतो. परंतु मला असं वाटतं की जास्तीत जास्त तरुण राजकारणात आले पाहिजे आणि ते येताना त्यांनी राजकारणात का यायचं याचा विचार करून ते आले पाहिजे. कारण सरकारी नोकरीत का जायचं तर ते त्याचे कारणं वेगळे असतात, तसं राजकारणात का यायचं याचा देखील विचार केला पाहिजे. काला फार महत्त्व आहे. तुम्ही जर इथं प्रतिष्ठेसाठी, पैसे कमवण्यासाठी किंवा असे काही जर तुमचे इंटरेस्ट घेऊन जर तुम्ही येणार असाल तर मग त्यापेक्षा न आलेलंच बरं असं माझं मत आहे.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.